काय करायचं ही काय कळ नाही बघा. करल त्यात तोटा होतोय. करावं तर काय करावं की ज्यात आपला थोडाफार फायदा होईल. गुराचा व्यवसाय केला आतापर्यंत, गुरांना साथ दिली, मध्ये दर पडलं, त्यात त्यांची पेंड पण भागना, वैरण पण भागना, त्यात कमीत कमी आपल्या हातात काय तर नफा राहायला ते आपण डबऱ्यात गेलो. आता गुरं पण नको वाटायला लागली ती. शेतीनं बी ह्या वेळेस अशी उडी हाणली. प्रत्येक जर काय करल ती जर व्यवसाय आपल्याला साथ देना तर मग कसं जगायचं. अडचणी तर भरपूर यायला लागली त्या, आणि अडचणीला तर तोंड देऊन देऊन मी घायला यायला लागलोय. कुठपर्यंत सण करायचं आणि कुठपर्यंत नाही हे काही कळच नाही. कसं चाललं नाही, अडचणीला कसं तोंड द्यायचं, कसं सामोरं जायचं म्हणून. झालं बघा दोन दिवस झालं पावसानं तर उडी हाणली. आता अजून दोन तीन दिवस नाही पडला, असं ऊन पडलं तर हाही मका पाण्याला येते. त्या हिरेला हाय पाणी बरं का. आता होईल हे मका भिजवून. आलं फवारणी आल्या, कसं करायचं ही माझ्या डोक्यात विचार चालू आहेत. आपल्याकडे तर काय भांडवल नाही, पण कसंही चालवायचं कसं. आणि तसं म्हणाय गेलं तर जुनी म्हणाय, घर चालवायचं म्हणलं तर लय डोकं चालवावं लागतंय. कसं घर चालायचं ही विचार करू करून घायला येतोय. आणि मीच परवा तिला म्हणलं होतं, तू खचू नको, कसं असेल तसं आपण येईल तसं पीक येईल, खचायचं नाही. चार पैसे कर्ज झाले तर ना होऊ दे, थोडं थोडं करून लोकांचं देऊ, पण असं खचायचं नाही. पण अक्षरशः आता तिला मी असं सपोर्ट दिला, मी तिला बोललो खचू नको, पण आता सध्या कंडिशन तशी माझीच झाली. काय करून काय नाही मलाच कळ नाही. सगळीकडून माझं चवचाव व्हायला लागले का नाही ओंबाय.
व्हायला लागले.
काय पोरं देखील मस्त काम करते ती बरं का, पण काय म्हणते ती नशीब साथ दे नाही तसं झालंय, पोरांना बी देना आणि मला बी देना म्हणल्यागत झालंय. ठीक आहे, काय धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय असं आमचं गाणं होऊन बसलंय. कुठपर्यंत सण करायचं आणि कुठपर्यंत तोंड द्यायचं हे आता त्या देवालाच माहिती. आम्ही आपलं काय म्हणतोय, करता करता परमेश्वर म्हणून हाही चिकाटी सोडत नाही, पण चिकाटी तर कुठपर्यंत धरावं. चिकाटी धरून धरून आमचं काय म्हणते तसं हाताला घट पडायला लागलं.
आई काम करायचं, उठलं की हाई बघायचं. एकीकडून ह्या वेळेस आम्हाला साथ भेटली नाही, पूर्ण सगळीकडून आमचं सपाट झालंय. आता आशा होती एकच ह्या मिरगाया मकाला काय तर होईल, लोकांचे चार पैसे जातील, कर्ज फिटल. कशाचं कर्ज फेटतात तुम्ही तर बघितलंय निम निम सारं का माहीत. लोकांचे चार पैसे कसं जायचं आणि कर्ज कसं फेटायचं काहीच कळलं नाही. पर नाही फिरलं तर आपलं काही चालत नाही, कारण आपलं जीवन असतानाच एकदम काटकसरीवरच चालू आहे. जाऊ द्या मित्रांनो, ही जीवनात तर प्रत्येका अडचणी राहते, ते प्रत्येका म्हणजे काय म्हणते तसं राहतच. मेन म्हणजे आज तुमच्या ताईनं मोठी चुकी केली की स्वयंपाक करून गेली नाही, तशीच गेली निघून.
येईल का आता करेल येऊन.
आई ती सवासणी यायला गेली, आता तिथं त्यांचा पुरणपोळीचा स्वयंपाक व्हायचा, ती परत नैवेद्य कुठल्या देवीचा आहे सवासणी आहे त्या त्या देवीला दाखवायचा, मग सवासणी बाया जेवायच्या आणि मग ही यायची.
हा.
मग सकाळचं जेवण आपण काय संध्याकाळीच करायचं का?
हम्म, करायचं.
उपास एक त्यांचा आहे, आपला कुठं उपास आहे का? आपण बी त्यांच्या संग उपास धरायचा.
ती ती उपास धरते आणि तिथे निवदी दाखवलो खाते का?
हा हा सवासणीला आता आपल्या तर असते सवासणी, आपण कसं करतो दिवसभर सगळ्या बाया येऊन स्वयंपाक बनवते त्या, आणि आपल्या देवाला ती बोनं म्हणते ते, आपण ते बोन्याचा नैवेद्य नेला दाखवला की परत मग सगळे सवासणी गण जेवाय बसले जेवते ती जेते घरला निघून जाते ते.
हम्म. हम्म.
तसंच आता हे लक्ष्मी जे असते ह्या महिन्यात, ह्या महिन्यात काय चिंचणी नसते त्या गेली.
हम्म. हम्म.
मग आता काय नेमकं हाय कोणास ठाऊक.
लक् लक्ष्मी आहे.
हां आता ती गेली बरं का, कशाच्या आहे त्या आम्हाला बी सांगितलं नाही, मस्त आमच्यातल्याच आहे त्या, पण मी बी दूध वाढायला गेलतो त्यामुळं मला पण माहिती नाही.
हम्म.
आलो घरी तर सांगितलं होतं दुसऱ्या पैशी निरोप दिला होता की सवासणीला चालली. सगळीच गेली ते आमच्यातली सगळी, म्हणजे सगळी बहीण गेली, जोता गेली, ही गेली, कोण नाही घरी. फक्त आता एकलाच घरी आहे, घरी बी करमना म्हणून म्हणलं चला रानात तर फेरफटका मारावं.
मी पण हाय की व.
आणि तुम्ही शाळेला गेलेला कधी आलाय? आताच आलाय ना?
आता झालं.
सकाळपासून होता का? गोरं तिकडं पाणी पाजून बांधली
हम्म.
आणि घरी आलो. घरी करमना म्हणून म्हणलं चला रानात नाही यावं म्हणून रानात आल्या या आल्यानंतर कपडे बदलून मायापाशी आलाय.
मला झोपा लागली पप्पा.
काय लागायला लागली याला आता?
झोप.
शाळेतनं टापरून जेवण आलाय त्यामुळे झोप लागायला लागली. काय काय खाल्लं शाळेत?
वारगा अव भात भाजी
हां हां अजून आठव ना काय काय वाढलं होतं खायला ती पण लक्षात नाही का?
काय ते किती किती अजून द्या लाडू.
लाडू असल, शिरा असल.
हा शिरा.
मग आता एवढं चांगलं जेवण जेवण आल्यावर झोप लागणारच आहे, मग कशाला ध्यान होतंय कोणाचं? तर मित्रांनो ह्या बघा ही जी मका तुम्हाला दिसते पोरांनी कुळपून टाकली आणि तेव्हा तिथं कोळपो पण आहे.
घेऊ का? अजून काय पाहिजे?
यांनी डबल डबल कोळपली, अजून टेबल कोळपून मका फेका पाक जाळून ठेवते तर काही मला काय कळत नाही. त्याच्या मुळ्या पाक लूज होते असं केल्यानं मका काय बाय जळले त्या दिसतंय का तुम्ही? आता कुळपू नका, आता राना हडकले ते, अजिबात कोळपाच्या नादी लागू नका.
बर
तण वाढलं तर आपण त्याला औषध आणून मारू. आळीचा हात झाल्यानंतर जरा इरे चर्चा रानं टाकायचं आणि मका उंच झाली आणि टिंजर मारलं की रान आपलं कसं होतंय, किती बी तुमचं चगाळ असू द्या पाक जळून जातंय, सोजाळ होतंय.
घेतलंय.
सोजळ रान झालं की आपल्याला मकतनं आंदा इंदरचं दार धरताना काय कुठं काय झालं तर फिरायचं म्हणलं तर चगाळ नसल्यावर भ्यान आहे. आणि टिंजरनं बी एक डोस टाकले तर मित्रांनो काळोखी येते, काळी क्विट मका होती. जर समजा तेवढं करून जर मका गुडघ्या मांड्याला आली आणि परत एखादा डोस टाकला तर तेवढ्या मका पार पडते. काय आपल्याला लयची अपेक्षा नाही मित्रांनो, वर्षाची सालसंधी जी आपल्याला लागते, वर्षाला जी मटेरियल लागतंय माल, तेवढं जरी मटेरियल आपलं निघालं तर आपलं वर्ष कटू शकतंय. आणि बाकीचं काय मग हाही गुरांना आपले वैरण तर होती. पण पीक निघालं, पीक घेतलं, उत्पन्न काढली तशी म्हणजे निघाली तर आपली ती तर आधार हो म्हणतोय आम्ही. मग नुसते वैरणीला करून म्हणल्यावर मग काय दाट गंजाळ पेरावं लागणार आणि पोग्यात तुरा टाकायच्या मापच्या आली की मग तोडून गुरांना घालावं लागणार. पण तसं करून चालत नाही आपल्याला, दोन्ही कुंड आपल्याला निघालं पाहिजे.
पोग्यात पोग्यात तुर.
गुरांचं बी भागलं पाहिजे आणि आपलं पोट बी भागलं पाहिजे. त्याकरता बघा ह्या वेळेस केलं नियोजन, पण लय आमचं म्हणजे काय रॉंग गेलंय सगळं, वाया गेलंय.
पप्पा.
तरी पण मी म्हणलं होतं तिला ती मकाचं तुकडं मोडूया आणि दुसरं करूया, पण ती म्हणली नको, एवढा खर्च केलाय आज पंधरा सोळा हजार रुपये घालवले तर अजून दोन चार हजार घालवायचं, त्यापेक्षा नाही जरी त्याला पीक आलं तर चालेल, जे काय वैरण होईल ते पेंड्या बांधून आपण गुरांना ठेवू, पण मोडायचं नाही. आली चार पोती झाली, नाही आली वैरण तर होईल. भला आता कसं बी असू द्या, एकरी अकराशे पेंडी निघते, हजार अकराशे, अर्धा एकर रान आहे, पाचशेच्या ऐवजी तीनशे निघेल म्हणली, पण ती तर कोण द्यायचं? कारण मागल्या वेळेस कसं झालं तर शेकडा अडीच हजार रुपये मकवानाचा रेट चालू होता. त्या मानानं मग आता तीनशे मकवान झालं तर तेवढंच सात आठ हजार रुपयाचं मग वैरण तर होईल. त्या हिशोबाने ती म्हणली मोडायचं नाही म्हणल्यावर तसं ठेवलं. तर मित्रांनो ही शेती आणि प्रपंच म्हणल्यावर अशी दररोजची.